या जरांगेनं जे पोलिसांवर हल्ला करणं, 80-80 पोलिसांना महिला पोलिसांसहित जखमी करणं आणि त्याच्यानंतर जे आपण पाहिलं की बीडमध्ये अनेकांची घरं, कार्यालयं, हॉटेल्स ही ठरवून पेटवण्यात आली, कट करून पेटवण्यात आली. त्याच्यामध्ये जीवितहानीसुद्धा निश्चित झाली असती. परमेश्वर कृपेने ती ते सगळी मुलं आणि लोक वाचले, महिला वाचल्या. आणि तेव्हापासून आपण पाहतो आहोत की राज्यामध्ये गावबंदी फक्त काही ठराविक एका काही व्यक्तींना किंवा एका पक्षाच्या लोकांना त्याच्यातून मुक्तता मिळाली, त्या गावबंदीतून ते जाऊ शकले, ते मिटिंग करू शकले. पण जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना सुद्धा आपल्या मतदारसंघात जायचं नाही, गावबंदी. अशा प्रकारचं काम करणं, विरोध करणं, अडथळा निर्माण करणं, याला 1 महिन्याची सजा आहे. 19व्या कलम जे आहे आपलं संविधानात. परंतु अख्ख्या राज्यामध्ये या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. ठिकठिकाणी मतं दिली नाहीत म्हणून लहान समाजांवर हल्ले सुरू आहेत. आता हे सगळं होत असताना आपण पाहतो आहोत अनेक सभागृहात काय, बाहेर काय, आम्हालाच उपदेश केला जातो आहे की दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतो. म्हणजे आम्ही गप्प बसलो असतो आणि सगळ्या ओबीसींचं जे आहे अशाच प्रकारे जाळपोळ वाटोळं केलं असतं राज्यभर, तर चाललं असतं का? त्याच्याबद्दल हे तक्रार करायची नाही, लोकांसमोर या गोष्टी आणायच्या नाही. म्हणजे त्यांनी कायदा हातात घ्यायचा, त्यांनी जाळपोळ करायची, त्यांनी पिस्तुलाचे बार उडवायचे, बेकायदा पिस्तूल, त्यांना पकडण्यात आल्यानंतर लवकर सोडा म्हणून सांगायचं. जे गुन्हेगार पकडले जळितामध्ये त्यांना सुद्धा ताबडतोब सोडा अशी मागणी करायची. सरकारवर दबाव आणायचा, 24 तारखेच्या आतमध्ये करा नाही तर बघतो, 24 तारखेनंतर छगन भुजबळचा कार्यक्रमच करून टाकतो. 24 तारखेला छगन भुजबळच्या नाशिकच्या घरावर आणि शाळेवर इनडायरेक्टली हल्ला करण्यासाठी आमंत्रित करण्यात येतं.